कोल्हापुरातील श्री स्वामी समर्थ भक्तांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तेवीस नोव्हेंबर ते चार डिसेंबर दरम्यान कोल्हापूर ते अक्कलकोट पायी दिंडी सोहळ्याचं आयोजन केलं आहे. या पायी दिंडी सोहळ्यानिमित्त तेवीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता पंचगंगा नदी घाट ते मार्केट यार्ड अशी भव्य शोभायात्रा काढण्यात येणार आहे. तरी जिल्ह्यातील स्वामी भक्तांनी या शोभायात्रेमध्ये मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन स्वामी भक्त मंडळाचे अध्यक्ष अमोल कोरे आणि सुहास पाटील यांनी पत्रकार बैठकीत केलं आहे. कोल्हापुरातील स्वामी भक्तांच्या वतीनं गेली दहा वर्ष कोल्हापूर ते श्री क्षेत्र अक्कलकोट अशा पायी दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात येत आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी रविवार तेवीस नोव्हेंबर ते गुरुवार चार डिसेंबर या कालावधीत या पायी दिंडीचं आयोजन करण्यात आलं आहे. शनिवारी बावीस नोव्हेंबर रोजी पहाटे तीर्थक्षेत्र पंचगंगा संगम स्थान असलेल्या प्रयाग इथं अभिषेक पूजा विधी, होम हवन, नामस्मरण, भजन कीर्तन असे कार्यक्रम होणार आहेत. रविवारी तेवीस नोव्हेंबर रोजी सकाळी ही पायी दिंडी कोल्हापुरातील पंचगंगा नदीघाट परिसरात येईल. सायंकाळी पाच नंतर भव्य शोभायात्रेनं पायी दिंडीचं अक्कलकोटकडे प्रस्थान होईल. पंचगंगा नदीघाटावरून सुरू झालेली ही पायी दिंडी गंगावेश, रंकाळा स्टँड, बिनखांबी गणेश मंदिर, महापालिका, छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं येईल. सायंकाळी सात वाजता शिवाजी चौक इथं स्वामींची आरती होईल. यानंतर ही शोभायात्रा शहरातील प्रमुख मार्गावरून मार्केट यार्ड इथल्या विठ्ठल मंदिराकडे रवाना होईल. या ठिकाणी मुक्काम करून सोमवारी चोवीस नोव्हेंबर रोजी मार्केट यार्डमधून ही पायी दिंडी अक्कलकोटकडे निघणार आहे. या पायी दिंडी सोहळ्यानिमित्त आयोजित शोभायात्रेत भजन, कीर्तन, नामस्मरण, उंट, घोडे, स्वामींची मूर्ती असलेला पालखी रथ असा लवाजमा घेऊन पाचशेहून अधिक स्वामी भक्त सहभागी होतील. ज्या भक्तांना कोल्हापूर ते श्री क्षेत्र अक्कलकोट अशी पायी दिंडी करणं शक्य नाही त्यांना यात सहभागी होता यावं यासाठी रविवारी सायंकाळी पंचगंगा नदीघाट ते मार्केट यार्ड अशी शोभायात्रा आयोजित केली आहे. जिल्ह्यातील स्वामी भक्तांनी यामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन अमोल कोरे आणि सुहास पाटील यांनी केलं आहे. सोमवारी चोवीस नोव्हेंबर रोजी कोल्हापुरातील मार्केट यार्ड इथून ही पायी दिंडी अक्कलकोटकडे रवाना होईल. अत्तिगरे, जयसिंगपूर, खरशिंग, कवठे महांकाळ, जुनोनी, सांगोला, आंधळगाव, माचनूर, देगाव, वळसंग असा प्रवास करून ही पायी दिंडी गुरुवारी चार डिसेंबर रोजी अक्कलकोट इथं जाणार आहे. सध्या या पायी दिंडी सोहळ्यासाठी पाचशे स्वामी भक्तांनी नोंदणी केली आहे. या सोहळ्यात सहभागी होऊ इच्छिणाऱ्या स्वामी भक्तांनी बावीस नोव्हेंबर रोजी श्री क्षेत्र प्रयाग इथं उपस्थित राहावं असं आवाहन पायी दिंडी सोहळ्याचे अध्यक्ष अमोल कोरे, सुहास पाटील यांनी केलं आहे. या पत्रकार बैठकीला यशवंत चव्हाण, रमेश चावरे, वेणुताई सुतार उपस्थित होत्या.